अहिल्यानगरात आजवरचं सर्वात मोठं मोफत निदान शिबीर, सोमनाथ जाधव यांच्या पुढाकाराने भव्य आरोग्य क्रांती. अहिल्यानगरात आज आरोग्य सेवेसाठी एक वेगळाच मैलाचा दगड ठरलेलं भव्य सर्वरोग निदान व उपचार शिबीर पार पडलं आणि या संपूर्ण उपक्रमाच्या मध्यवर्ती ठिकाणी दोन नावं वारंवार उच्चारली जात होती, सोमनाथ जाधव आणि ॲडव्होकेट धनंजय जाधव. सिद्धार्थ नगरातील पंचशील शाळेत सकाळपासूनच नागरिकांची प्रचंड गर्दी उसळली होती. मोफत तपासणी, शस्त्रक्रिया, औषधोपचार एवढं मोठं आयोजन करताना व्यवस्थापनातील काटेकोरपणा, डॉक्टरांचा मोठा ताफा आणि सुविधा एकत्रित ठेवण्याचं मोठं श्रेय या दोघांच्या अथक पाठपुराव्याला जात असल्याचं प्रत्यक्ष जाणवून आलं. श्री साई द्वारका सेवा ट्रस्टच्या माध्यमातून आरोग्य सेवा थेट सामान्य माणसाच्या दारी नेण्याचा हेतू होता आणि त्याच दिशेने सोमनाथ जाधव यांचा युवा नेतृत्वाचा जोश व ॲडव्होकेट धनंजय जाधव यांची संघटनशैली या शिबिराला वेगळं स्वरूप देताना दिसली. नागरिकांनीही अशा उपक्रमांची गरज शहराला होती असा सूर लावला. मोफत आरोग्य शिबिरात मिळालेल्या प्रचंड प्रतिसादामुळे आता परिसरात एकच चर्चा, ही तर फक्त सुरुवात आहे, पुढे अजून मोठे उपक्रम पाहायला मिळतील की काय, असा प्रश्न निर्माण झाला आहे.
आज साई द्वारका सेवा ट्रस्ट व हेल्प मी इंडिया यांच्या माध्यमातून खासदार सुजयदादा विखे पाटील, शहराचे लाडके आमदार मान्य संग्राम भैया जगताप व ॲडव्होकेट धनंजय भैया जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली आज पंचशील शाळेमध्ये सर्वरोग निदान शिबिर व मोफत शस्त्रक्रिया शिबिर या ठिकाणी आयोजन केले आहे. आज या शिबिराच्या माध्यमातून जे गरजू गरीब रुग्णांना ज्यांचे उपचार घेणं शक्य नाही त्या लोकांना या ठिकाणी त्यांचे निदान करून हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्यांना मोफत शस्त्रक्रिया उपलब्ध व्हावी यासाठी या शिबिराचे आयोजन आम्ही या ठिकाणी केलेले आहे. तसेच प्रभाग क्रमांक 5 मधील सिद्धार्थनगर परिसरातील सर्व नागरिकांनी मोठ्या उत्स्फूर्तपणे या शिबिराचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला आहे. त्याबद्दल मी पाटील हॉस्पिटल असेल, आनंद ऋषीजी नेत्रालय असेल व आनंद ऋषीजी हॉस्पिटल या सर्व टीमचे मी मनापासून खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.